हां हॅलो, बोल ना. काय हो माय बाई सुरेखा, लय दिवसानं फोन केला होता ना तुम्हाला, आज कशी काय आठवण आली माय बाई? काही नाही वा, आईच्या घरी आली होती तर आईला विचारलं मी ना, कंचन अजून आनंदी आली नाही का? आई म्हणे नाही आल्या म्हणे त्या अजून. माय बाई तुम्ही काऊन नाही आल्या वा? सरे मैत्रिणी येऊन गेल्या ना आपल्या, तुम्ही दोघी काऊन नाही आल्या? अहो माय बाई आता काय सांगू तुले, माई सासू गेलेली आहे म्हणून माय काही येणं नाही उरायलं, आणि आनंदीची ननद आलेली आहे माय बाई दिवाळीले, म्हणून तिचंही काही येणं नाही उरायलं. तिची सासू म्हणते जोपर्यंत माई पोरगी दिवाळी करून जात नाही म्हणते तोपर्यंत तुम्ही जायची गरज नाही म्हणते. आता माय बाई हो तुम्ही काही असा ना माय दिवाळी झाल्यावर आता राहिलीच कुठं माय बाई दिवाळी? काय रे बापा, बरं आहे बापा तुमचं, मस्त आहे. एकीची सासू गेलेली आहे दिवाळीले, एकीची ननद आलेली आहे दिवाळीले. बस तुम्ही दोघी जणी सहन करता ना, म्हणून तुम्हाला सहन करायला लावता तो माय तुमच्या सासरवाडीवाले. माई ननद बी आलेली आहे. म्या म्हटलं हां हां मी नाही थांबत म्हटलं, त्याची भाऊ बीज होऊ दिली मी ना आणि चालली आली. म्हटलं तुमची पोरगी एक महिना राहील तर का एक महिना मी जाऊच नाही का? हां हां मी चालली आली, त्याची भाऊबीज झाल्याबरोबर. ते त्याचं ते बरोबर पाहतात, आपलं कोण पाहिन माय बाई? हां आपलं तर आपल्याला पाहा लागेल ना. बरं आहे बाई तुमचं. आणि तुम्ही पडल्या बी एकाच गावात नाही आणि जवळजवळ एकदम आणि सारख्याला वारखे आहे तुम्ही, स्वभाव बी सारखेच आहेत तुमचे. काय करतं माय बाई, भांडणं करतं का मग? हां भांडणं होतात हो झाले भांडणं. हां भांडणाला कोण देते इथं? खरं आहे ते खरं आहे माय बाई. नाही ना व तसं नाही आहे, असं वाटते कुठं बोलावं बापा, फालतूच्या फालतू भांडणं होतील घरात नाही. पण हे बरोबर थोडी नाही. हां तुला थांबून ठेवलं घरी आणि तुझी सासू चालली लगे दिवाळीले, आता वय आहे का त्या सासूचं दिवाळीला जायले? हां तुला झाले पाहिजे माय बाई, नवीन नवीन आहेस तर. आता तुझ्या सासूचं आहे का वय? कोण म्हणेन माय बाई मा सासूले कोण म्हणेन? पोरगा तर काही म्हणत नाही बापा, माझ्यासमोर तर तोंड नाही खोलत. आणि मी किती म्हणू माय बाई, किती म्हणू, मग मीच खराब होतो ना. हां मीच खराब होतो. कोण भांडणाचे तोंड करीन करीन माय बाई? हां बोललं की मग होतात बाई भांडणाचे तोंड, म्हणून मग मी काही बोलतही नाही आणि काही म्हणतही नाही. करा बापा तुमच्या मनाने जे करायचं आहे ते करा. त्याच गोष्टीचा तर फायदा उचलला मग तुझ्या सासूना, त्याच गोष्टीचा फायदा उचलला. तू तर तू ना, ते आनंदी बी तशीच बापा, तेही तशीच आहे. आनंदीत लावता का तुला फोन? नाही तिला नाही लावला, तुझ्या संग बोलतो म्हटलं मग तिला लावतो फोन. का हो तुम्ही एकाच गावात नाही राहता ना, भेटागोटी होतात का नाही दोघीच्या? होतात ना भेटागोटी, असंच कामानिमित्तानं. नाही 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 तशा भेटतही नाही का तुम्ही एकामेकीले? कामच तर राहतात नाही घरचे, कामच राहतात. बरं आहे बाप्पा. आणि ते आनंदीची सासू काही धडाची नाही माय वात्रट आहे मोठी, म्हणून मी मी काही जात नाही. मग आनंदी नाही येत का घरी तुला भेटायला? नाही हो माय, तिची सासू काही बरोबर नाही. माझी सासू कोणती धडावर आहे माय बाई, काही धडावर नाही आहे ते बी. आनंदी आली की तोंड फुगून घेते, तिला वाटतं चुगल्या करतात म्हणून तोंड फुगून घेते, म्हणून काही आनंदी येत नाही माघारी. बरं आहे बाप्पा. आई म्हणत होती तू आलेली होती म्हणे, आताच गेली घरी. हेच भांडणं घरातले, हं? या भांडणाच्या हसता आली होती. सांग हो माय बाई, काही पाहून नाही दिलं माय काका काकून, काही पाहून नाही दिलं. का काका काकूची काय गलती आहे? तुझीच गलती आहे, तूनच लव्ह मॅरेज केली ना, लव्ह मॅरेज आहे ना ती? हो लव्ह मॅरेज आहे. तसे अक्षयजी लय चांगले आहे ना, लयच चांगले आहे ना ते तरी माय बाई, भाऊजी तरी चांगले आहे नाही? हो माय, लय जीव लावतात मला, लय चांगले आहेत ते. कायचा जीव लावता म्हणा, मायला पाठवून दिलं म्हणा दिवाळीला आणि मला घराची रखवाली करायला घरी ठेवून दिलं म्हणा. नाही व, त्याच्या आईसमोर बोलत नाहीत ते. मग कायचे चांगले आहे माय बाई? नाही नाही तसे लय चांगले आहेत ते, मनाचे लय चांगले आहे. मनाचं काय करतो इथं?
तू या कोणत्या गोष्टी साथच नाही देत आणि मनाची लय चांगले आहे, मग काय कामाचं ते मनाचं? नाही व, तुला माहीत नाही, तू न पाहिलं नाही ना? पाहिलं होतं, लग्नात पाहिलं होतं. लग्नातच पाहिलं तू ना. अशी बोलली का तू? अशी बोलली असती ना मग तुला माहीत पडलं असतं की चांगले, लयच चांगले आहे, लय चांगला स्वभाव आहे त्याचा. आणि मनाचे तर मनाचे मोठे साफ आहे बाई, ते लय साफ आहे. असं असं काय ना साफ केले मनाचे? वॉशिंग पावडर नीट म्हणा. नाही वा, कशी बोल राहील तू, लय चांगले आहेत ना ते, लय चांगले आहे. हो वा माय बाई, चार दिवस चांगलेपणा दाखवतात हो म्हटलं माही. हं, मनाचे लय साफ आहे न असे आहे न तसे आहे. हां, एखादं लेकरू दे मग तुलाही दाखवतात ते कसे आहेत मनाचे तर. नाही नाही नाही, आमच्या घरचे तर बिलकुल नाही आहे बाई तसे, काही बोलू राहिली तू. मनाचे लय साफ आहे आणि लय प्रेम करतात तू अर्थ नेलं असेल मग तुले कुठं कुठं नेलं घुमा फिरायले? काय घुम्या फिरायले? नाही नेलं तर नाही कुठं. मग कायचे प्रेम करतात हो माय बाई तुझ्यावर? कुठं घुम्या फिरायला नाही नेलं? लग्न झालं नवीन नवीन तर कुठंच नाही गेली का तू घुमायला? कुठंच नाही गेली? गेली होती ना माय, गेली होती. हां हां गेली होती. कुठं गेली होती? शेगावले देवदर्शनाले? हो वा, तुला कसं काय माहीत? हो माय बाई, तुला कसं काय माहीत? माहीत आहे मला, माहीत आहे. देवदर्शनालाच नेलं असेल ना. गेली असेल शेगावले, तिथं दर्शन केलं आणि घरी आली, झालं. हेच घुमणं फिरणं नाही? असं नेलं का कुठं लोणावळा खंडाळा किंवा कुठं नाही तर चिखलदराच नेलं का कुठं? नाही तर एखादा पिक्चर गिक्चर पाहिले टाकीजमध्ये, काही रेस्टॉरंटमध्ये जेवण घेऊन करायले, कधी कुठं घेऊन गेले बाहेर घुमाय फिरायले? नाही बाई ना, नेलं तर नाही. मग तू तर म्हणतो लय चांगले आहे, मग कशा चांगले आहे माय बाई? का फक्त तुला घरची चौकीदारी करायला घरीच ठेवलेलं आहे का फक्त? बस घरातले कामं करा, हां, भांडे घासा, स्वयंपाक बनवा आणि घराची चौकीदारी करा बस. पाय माय बाई, तू माई मैत्रीण आहे म्हणून तुला दोन गोष्टी समजून सांगणं माझं काम आहे. बाकी तुझी जिंदगी आहे माय बाई, तुझ्या संसार आहे, तुझ्या हातात नाही आहे. तुला काय कसं वागायचं आहे, कसं राहायचं आहे पाय. आतापासून अशी आदत पाळू देशील ना तर समोर चालून बी तुझ्या संग अशीच वागते नाही. त्याला माहीत आहे हिची काहीच डिमांड नाही आहे, काहीच म्हणत नाही, तर आखरीपर्यंत त्यासोबत तसेच राहतील ते. पाय बापा तू तुझ्या तुला दिलं चांगल्या घरी दिलं माय बाई, पण प्रॉपर्टी आता घरी. आमच्या घरी तर काही एवढं आहे बी नाही, तरी बापा आमचा नवरा आम्हाला घुम्या फिरायला नेते माय बाई. चल मग आता कधी येशील तू? येईन ना येईन ना, माझी सासूबाई आली की येईन. काय माहीत तुझी सासूबाई बी कधी येते आणि कधी नाही तर मी चालली जाईन माय बाई. आता आता माझ्या पोराची शाळा चालू होईल ना तर चालली जाईन. माय माय तुझ्या पोरगं तर लहानच आहे ना सध्या. काय चव माय बाई, नर्सरीत जाते ना आता, नर्सरीत जाते. माय बाई वा, आपला देवांश एवढा मोठा बी झाला का माय बाई, नर्सरीत जायला लागला का लगे? मग नाही तर काय, नर्सरीत जाते ना तू आता. काय माय बाई, लेकरे पायता पायता पाहतच मोठं होतात नाही. मग नाही तर काय, आता तू आली असती तर तू भेट झाली असती यासोबत. लय आठवण काढत होता, आनंदी मावशी नाही दिसत आहे मम्मी, कंचन मावशी नाही दिसत आहे मम्मी. हां, तुमच्या दोघीची लय आठवण काढत होता बाई ना तो. पाहतो ना आता, आता माझी सासू आली तर ठीक, तसं एक दोन दिवसात, नाही तर मग मी येऊन जातो माय बाई. माझी सासू येईन तर येईन, मी येऊन जाईन. बरं ठीक आहे, थांबतो मग एक दोन दिवस मी तुमच्यासाठी. हां, तशी आनंदीला फोन लावतोच मी. बरं बरं ठीक आहे. बरं सुरेखा, करतो तुला नंतर फोन मी. बरं बरं कर कर, नंतर फोन कर. बरं ठेवतो मी. हो हो ठेव ठेव.
अरे कंचन, कोणाचा होता फोन?
कोणाचा असेल फोन? सुरेखाचा फोन होता. तुम्हाला कसे तुमच्या मित्राचे फोन येतात तसे आम्हाला नाही येऊ शकत का?
अरे हो ठीक आहे, आला तर आला, बोलायला पाहिजे होतं जो. मी काय तुला काय नाही म्हणून राहिलो का? बोल ना, बोल ना फोनवर.
काय नाही, ठेवला आता तिने फोन.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मी काय म्हणून राहिलो कंचन,
बोला.
उद्या सकाळी थोडी लवकर उठून नाही का, पाच वाजता उठून मी म्हणतो चार पाच जणांचा स्वयंपाक बनवशील म्हटलं.
बापा रे, चार पाच जणांचा स्वयंपाक काऊन?
अरे काय झालं, माझा मित्र आहे ना, आम्ही मित्रा मित्रांनं डिसाईड केलं की आम्ही फिरायला जाणार आहोत चिखलदऱ्याला नाही का. माझ्या मित्राची गाडी आहे, माझ्या मित्राच्या गाडीत जाऊ म्हटलं आम्ही सर्वजण. तर आम्ही उद्या चिखलदरा घुमायला जाणार आहोत, म्हणून म्हटलं पाच जणांचा स्वयंपाक बनवून घेशील.
चार पाच लोकांचा स्वयंपाक बनवशील म्हणजे?
अरे काही नाही, आम्ही मित्र मित्र चाललो घुमायले, तर मग मी म्हटलं की सराईचा स्वयंपाक मी आणीन बा बनवून. आता कोणाची गाडी आहे, कोणी पेट्रोल भरू आलं तर कोणी खर्च करू आलं तर कोणी काय करू आलं. मी म्हटलं मी सर्वांसाठी जेवण आणीन, तर माझ्या हिशावर सराईसाठी जेवण आणायचं आहे. तर म्हणून म्हटलं तू मस्त बनवशील चांगलं, तू स्वयंपाक मस्त बनवतं, फक्त पाच जणांचा स्वयंपाक बनवून घेशील.
खरोखरच सुरेखा बरोबर बोलत होती, बरोबर बोलत होती ते. काही कदर नाही आहे तुम्हाला माहीत, काही कदर नाही आहे. आपलं लग्न झालं त्यापासून तुम्ही ना कुठंतरी घुम्या फिरायला नेलं का मला? कुठं नेलं का घुम्या फिरायला? आणि लगे आता म्हणता की मा मित्रासोबत मी चिखलदरा घुमायला चाललो. हां, तसं पाहिलं तर तुम्ही ना मला घुमायला घेऊन जायला पाहिजे होतं चिखलदऱ्याला. आणि तुम्ही म्हणता की मा मित्रासोबत मी चाललो, स्वयंपाक बी बनव म्हणता वरून, स्वयंपाक बी बनव. तुम्हाला काय मी अशीच दिसू राहिली का? असं नोकरांसारखं आणून ठेवलेलं आहे घरात नाही, कुठं घुमायला नाही नेत, फिरायला नाही नेत, काही नाही काही नाही. घरातल्या घरात घरातल्या घरात पुरे घरातले कामं करतो, तुमच्या आईचे बोलणे बी ऐकतो, हां सर्वच करतो मी. तरी तुम्ही मला कधीतरी नेलं का घुम्या फिरायला कुठं? मी म्हटलं बी नाही तुम्हाला. लगे आता एकटे एकटे मस्त चालले आपल्या मित्रासोबत घुम्या फिरायला. कधी तुम्ही मला सिनेमा पाहायला नेलं, कधी तुम्ही मला रेस्टॉरंटमध्ये जेवण करायला नेलं, कधी नेलं? आणि तुम्हाला मला मनाच्या वेळेस लाजी नाही वाटत आहे की आपण तिला कधी कुठं घुम्या फिरायला घेऊन नाही गेलो आणि मला सांगू राहिले लगे, हां मा मित्रासोबत चाललो म्हणते चिखलदऱ्याला घुमायला, आमचा प्लॅन बनला म्हणते घुम्या फिरायला जायचा, हां स्वयंपाक बी बनव म्हणते. हां तुम्हाला काही वाटलं नाही का? वाटलं नाही? मी काही म्हणत नाही, काही बोलत नाही, याचा लय फायदा उचलला तुम्ही ना, लयच फायदा उचलला.
अरे अरे कंचन, तू तर एकदमच बोलू राहिली. हा प्लॅन मीनं नाही बनवला, मग मित्राईनं बनवला. ते म्हणत होते तू चालशील का, तर मग मीनं म्हटलं मी खाली यावं, हो मी येणार, बस एवढंच बोलणं आहे.
हो ना, खालीच आहे तुम्ही, खालीच आहे. तुम्हाला काय काम? काही काम नाही आहे तुम्हाला. बायकोला घुमा फिरायला थोडं न्यायचं आहे तुम्हाला. तुम्हाला तर तुमच्या मित्रासोबत घुम्या फिरायला जायचं आहे. खालीच आहे तुम्ही, खालीच आहे. तुम्हाला कोणता कामधंदा आहे? तुम्ही एक बार बी म्हटलं का आता आई नाही आहे घरी, कोणी नाही आहे म्हणणारं बोलणारं, तर चाल तुला मी सिनेमा पाहायलाच घेऊन जातो का, रेस्टॉरंटमध्ये जेवणच करायला घेऊन जातो का, आपण चिखलदऱ्याला जाऊ. चिखलदऱ्याला लागतेच किती टाईम, आहेच किती दूर चिखलदरा, हां एक दोन दिवसात येणं होऊन जाते आपलंवालं. पण नाही, मनातच नाही आहे तुमच्या, मनातच नाही आहे मला घेऊन जाणं. मनात असलं तर माणूस कसाही घेऊन जाते, मनातच नाही आहे तुमच्या, मनातच नाही आहे. मी नाही बनवत काही, मी नाही बनवत काही स्वयंपाकन गिंपाकन काही नाही. मी काय नोकरानी आहो का तुमची? तुम्हाला एवढंच वाटते तर तुमच्या मित्राला रेस्टॉरंटमध्ये जेवण करायला घेऊन जासा, मी नाही बनवत.
कंचन एवढी कशी काय बोलू राहिली तू? हां एवढी बोलू राहिली लगे?
एवढी काय बोलली मी? हां थोडीशी बोलली तर आता तुमची जीवावर उडाली. काय केलं, काय केलं तुम्ही ना माझ्यासाठी? केलंच काय लग्न झालं तेव्हापासून? कुठं नेलं तुम्ही मला घुमाय फिरायला? कुठं नेलं सांगा बरं? खरं ऐकू नाही शकत ना तुम्ही, ऐकू नाही शकत खरं.
काय खरं बोलू राहिली तू, काय खरं बोलू राहिली? तुला सांगितलं ना की मी नाही निवू राहिलो, माझा मित्र मला घुमायला फिरायला निवू राहिला म्हणून. काय झालं रे अक्षय, काय झालं सुनबाई?
मामाजी काही नाही झालं, काही नाही झालं.
बाबा तिचा दिमाग सटकला, हिचा दिमाग सटकला. काऊन काय झालं काही सांगसान? आता मा मित्राचा चिखलदऱ्याला घुमायचा प्लॅन झाला, ते मग ते चालले होते चिखलदऱ्याला घुमायला, तर मला विचारलं त्यानं तू बी चालशील का? मग मी ना म्हटलं हो मी खाली आहो तर येतो म्हटलं मी बी. तर इले म्हटलं मी ना चार पाच जणांचा डब्बा बनवशील, मी चिखलदरा घुमायला चाललो. तर हिने आपलं स्वाल लावलं, मला कुठं नाही नेलं तुम्ही ना घुमायले नसं तसं. हां हिने हिची स्वाली कथा लावली. आता चाललो तिची जीवारी राहिली. काय झालं सुनबाई?
मामाजी काही नाही बोलली मी, फक्त एवढं म्हटलं आपलं जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून तुम्ही ना कुठं नेलं मला? हां कुठंच नाही नेलं घुम्या फिरायले ना कायले. हां तर बस तेवढंच म्हणून राहिली होती मी.
नेलं नाही तर आता घेऊन जाय तिले. पण बाबा पण घेऊन काही नाही, आता तू चिखलदऱ्याला मित्राईसोबत घुमायला चाललाच होता ना, हां मित्राईसंग नको जाऊ, सुनबाईला घेऊन जाय. पण आईला माहीत झालं तर बाबा तिची काय चिंता करतो तू? आई बोलीन असं तसं, हां तिचं बोलायचं कामच आहे, ते बोलणारच. आणि तशी बी हां, चार पाच दिवस ते काही येणार नाही आहे, तोपर्यंत तुम्ही जाऊन येऊन जाता. आणि जर ते काही बोलली बी तर मी याव, मी सांभाळून घेतो. सुनबाईचं बी बरोबर आहे, जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून तू कुठंच घुम्या फिरायला घेऊन नाही गेला सुनबाईले. हं? घेऊन जा, थोडंसं मूड चेंज होईन, वातावरण चेंज होईन. हां जाय जाय घेऊन जाय सुनबाईले. सुनबाई तुम्हाला घेऊन जाते हा चिखलदरा घुमायले, या दोघं घुमून फिरून.
खरं मामाजी?
हो हो बाबा माझे पैसे नाही आहे ना एवढे. हाय माझे पैसे आहे, मी देतो पैसे तुले. सुनबाईच्या तुझ्या खुशीच्या वर आहे का रे पैसे? हां घेऊन जाय तू सुनबाईले.
बाबा मग तुमचं जेवा खावाचं कसं? बाई कंचन तो विचार तू नको करू, भाऊजीचा जेवाचाच प्रश्न आहे ना. हां जेवा खावाचं मी पाहून घेईन, माघारी येतील भाऊजी जेवाले.
अरे वहिनी तुम्ही?
कंचन तुला काय वाटलं मी जेवायला बी नाही देणार भाऊजीले? हां आतापर्यंत रंजना घरी राहत नव्हती तर दोघं बापले काल कोण जेवायला देत होतं? मीच देत होती. हां माझ भरोशावर होते ते. आता तू आली म्हणून तर काय मी काय जेवायला नाही देणार का इले? नाही नाही शांता काकू असं नव्हतं म्हणणं माया. ते सर्व राहू दे. हां बॅग गिग भरणं चालू कर आता, जा दोघं जण चिखलदरा घुमून या.
बरं ठीक आहे मोठे.